नाशिक शहरात अवैध शस्त्र बाळगणाऱ्या गुन्हेगारांवर पोलिसांकडून जोरदार कारवाई सुरू असून त्याचाच एक भाग म्हणून गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2नं एक मोठी कारवाई करत देशी बनावटीचे पिस्तोल व जिवंत काडतुसांसह एक इसम जेरबंद केलाय. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक व पोलीस उप आयुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस अधिकारी हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी आणि पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांना गोपनीय माहिती मिळाली की पवननगर ग्राउंडजवळील सार्वजनिक शौचालयासमोर एक इसम पिस्तोलसह थांबलेला आहे. ही माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळी व त्यांच्या पथकाने संबंधित ठिकाणी सापळा रचत संशयित इसमाला ताब्यात घेतलंय. त्याची विचारपूस केली असता त्याचं नाव राहुल प्रकाश डोंबे, वय 22, राहणार अशोकनगर, सातपूर, नाशिक असं असल्याचं समोर आलंय. त्याच्याकडून 30,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्टल व 500 रुपयांचे एक जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आलं. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात आर्म ॲक्ट 3/25 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई यशस्वीपणे पार पाडण्यात गुन्हे शाखा युनिट 2 चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळी, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, संजय सानप, प्रकाश बोडके, महेश खांडबहाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे आदींनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे.